हे दरवर्षी येतात, आम्ही पहिला वर्ष आलोय. बघू एक्सपिरियन्स काय.
लालबागचा राजा माझा बसलाय.
गाईज आम्हाला माहिती नव्हतं इथं जत्रा पण असते. हे बाई धुम्म चालले. नमस्कार आहे जो इथे काय करतोय मॅकदा?
काय आम्ही डोसा खायला आल्या.
हा तर स्वागत आहे तुमचा आपल्या Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्ही विचार करत असाल मी एवढा रेडी होऊन कुठे चाललोय, तर मी ब्लॉग नव्हता बनवलेला गणपतीचा. तर आपण चाललोय मुंबईचे गणपती दर्शन घ्यायला आणि आता प्रतीक आला घ्यायला, तर डायरेक्ट लिफ्टमधून जाऊया. आणि इकडं उतरल्या उतरल्याच बघू शकता तुम्ही, इथेच दर्शन झाला. चला तर आता जाऊया. आणि हे दोन भाऊ आलेले आहेत आपले. स्कूटीवर जायचं का? हा स्कूटीवर पोचू? तर नाही, आम्ही स्कूटीवर नाही चाललो, आम्ही जातो ट्रेननी. तर कंटिन्यू बघत राहता.
स्टेशनला पोहोचलो आणि बघा किती भारी रांगोळी काढली इथे. तर चला जोशमध्ये.
काय दिसतंय काय माहिती.
आणि आता निघतोय आणि संस्कार भाऊ पण आलेला आहे स्टेशनवर.
पारस घेऊ का पारशा? गोल्या बिल्या घेऊ का? पोलोच्या गोल्या. हा काय तिकीट बिकीट घेतले पटापट आणि आम्ही निघालो. आणि आता कॉटन ग्रीन स्टेशन पासून चालत निघलो. याला माहिती आहे प्रतीक ब्रोला आणि संस्कार ब्रो हे दरवर्षी येतात, आम्ही पहिला वर्ष आलोय. बघू एक्सपिरियन्स काय पारशा ना ब्रो, कसा होईल तसा होईल. आणि आता आता चालत चालत चाललोय. माहिती आहे ना नक्की?
हो, शंभर टक्के.
चुकवशील दरवर्षी. आता लेट आणला या वर्षी. आता आलोय, पक्की गर्दी वाटते, बघूया काय विषय.
सो आल्या आल्या तुम्ही बघू शकता किती मस्त बनवलं आहे एंट्रीसाठी आणि लालबागचा राजा लिहिलाय. किती भारी काम करतात बघा, पाणी फ्रीमध्ये.
हे रात दिस ओढ तुझ्या भेटीची.
आणि इकडे रेस लागले.
धर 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 धर.
तर ही आहे मुखदर्शनाची लाईन आणि बघू शकता किती पब्लिक आहे.
राजा बसला डौलान, भक्त नाचे आनंदान.
तर डेकोरेशन बघू शकता किती छान केलं आहे, बद्रीनाथचं केलं आहे पूर्ण थीम. आणि बाप्पा.
तर पारस कसा वाटला मग पहिला एक्सपिरियन्स? तर ओके होता मस्त, जरा धक्काबुक्की होते पण काय आता चालतो. तरी किती तास गेला आपल्याला ब्रो?
दीड तास गेला, दीड तास.
दीड तास गेला. मस्त मन भरून देवाला बघितला, लय भारी वाटला.
लवकरच झालं, लवकरच झालं.
आवरा बघितला, सगळा डेकोरेशन देवाला नीट बघितला नाही ब्रो.
हो.
ना आता आम्ही लाडू घेतलाय, प्रसाद खातो मस्त आणि दुसरे पण देवदर्शन करायचे आहेत. आणि फुल गर्दी झाली आज. तर बघूया पुढं अजून. जोश आवाज तर जोश मस्त वाटतं ते.
हाय सर.
काय ते उरवलं हे बघ त्याचा यायला जत्रेला नाही आलो, पण दर्शनाला आलोय. चला आता कुठला मुंबईचा राजा ना, तर आता झाला लालबागच्या राजाचं दर्शन मस्त की.
हो, मुंबईचा राजा.
आता मुंबईचा राजाचं दर्शन घेणार आहोत. तर बघूया काय गर्दी आणि काय.
आणि ही आहे मुंबईच्या राजाची एंट्री. पब्लिक बघा, इकडे पण स्टार्टिंग पासून लाइटिंग भारी आहे.
आम्ही आता इथं जुगाड केलाय. जुगाड म्हणजे पास घेतलाय, पास वीस रुपये ना. पाचचा काय विषय आहे, पाच मध्ये बोलतो अर्ध्या तासाने. त्याला विचारलं होईल का अर्धा तासाने विषय का, बोलतो नक्की होईल. ठीक आहे बघू आता काय अर्धा तास लागते का एक तास लागते. आणि डेकोरेशन बघू शकता, एक नंबर आहे. गाडी घ्यायची का पारस? येतं उज्जैन ज्योतिर्लिंग आणि इथं मंदिर आहे, बघू शकता किती मस्तपैकी मंदिर आहे. आणि इथं दर्शनाची लाईन, इकडं दर्शन करायचं आपल्याला.
आणि इकडे बघू शकता तुम्ही वरतून पूर्ण लिहिलेलं आहे, ते मस्त वाटतंय. आणि बाप्पा बघा किती छान, मुंबईचा राजा.
हे मुंबईची जत्रा वाटते ना पारस, मुंबईची जत्रा.
अरे माझा लॉक ना मी लावते लॉकरला ना, मग मी विसरते कुठच्या इथे लावलंय ते, म्हणून त्याला चिपकवायला स्टिकर पाहिजे.
आम्हाला माहिती नव्हतं इथं जत्रा पण असते. असं वाटतं आमच्या इथं आवलीची मला आहे ना, तिथं आलोय जत्रेला. बघा गर्दी काय,
तुफान गर्दी.
एकटाच चाललेला दिसतंय प्रत्येक. हे पालना पण नाही येत प्रत्येक प्रत्येक पालना येत मस्त का संस्कार बघ, पालण्यात बसतो का कुठल्या. ए बघ धुम्म चाले संस्कार आहे जो धुम्म चाले हो. <laughs> धुम्म चाले ह्या काय थ्री सिक्स्टी.
कितने का है? बीसला है. क्या क्या चार दो.
बीसला किती?
मला नको, मला नको. एक एक तीन घेतो, तीन दो.
हे डोकरीचा केस खाऊ, डोकरीचं केस खाऊ, डोकरीचं कुल्फा. ही लोणचं बघ किती घ्यायचं का करा.
तर बघू शकता जागोजागी स्टॉल आहेत, खूप काय काय आहे खायला. तर खायचा तुम्हाला टेन्शन नाही, इकडं आलं तर फुल खायला भेटतो.
ए लवरचं नाव हे कुठे आहे का?
Right right.
आता दुसऱ्या दर्शनाला ना. तर आता आपण आलोय परेलच्या राजाचा दर्शन घ्यायला. खायची टंचाई नाही गाईस, फुल खायला आहे, सोय फुल आहे, सोय सोय. आणि बघूया आता दर्शनाला किती वेळ लागतो इथं. आता आपण घालतात आहे वाटतं. हे घेते का बंदुकी पारशा?
चार साने पान खाते का? पान
पान हम नहीं खाता है पान. गर्लफ्रेंड को कुछ लेना है? दूर से प्रणाम. बघ गाणं पण भारी लागलाय सखिया.
फॅमरू.
तर आता विश्रांती घेतली, जिरा मसाला सोडा घेतलाय मी आणि यांनी घेतलाय व्हेज राईस खायला. थोडा वेळ बसलो आणि तेजूकाया गणपती बाप्पाला दर्शन करायला आलो. बघू शकता मूर्ती किती छान आहे.
चलो सांगू ब्रो, काय आम्ही डोसा खायला आल्या, डोसा खायला आम्ही आलोय दहा जण, त्याच्यामधून आम्ही दोघाच राहिल्या लालबागच्या राजाच्या दर्शनाला.
अरे तू इथे काय करतोय मग एकदा? हा इकडे येऊन इकडे येऊन डोस आयला
बाकीचे आठ कुठं माहिती नाही, म्हणून जरा डोसा बिसा खाऊन घेतो.
या
आणि साहिलला आता मी बघितलं, साहिलला साडी नेसवलेली होती, जो उद्या रील्स मध्ये बघायला भेटल.
कुठं असा
स्वप्नीलच्या घरी काहीतरी रील बिल काहीतरी करत होतं कंटेंट. आणि तुम्ही भाऊ नाही आला? भाई भाई तेरा असा या या हा चल.
भाई नहीं आया, ये भाई है अपने मौसी का लड़का.
ए तुझे मित्र मला भेटलेले कुठेतरी, तुला नंतर सांगतो मी, तुला डोसा सांगतो मी.
या या मित्रच होते ना नक्की?
हा मित्र मित्र मुलगा मित्र होता तुझा, जो मला अं, रंगारी बदक चालच्या इथं भेटलेला होता. आता डोसा घे, इसको भी एक डोसा दो.
असेच आपले भाऊ असतील. नाही नाही भाई नको नको.
खा बोललो ना. एक तर बरेच दिवसांनी भेटला मला, एक तर आमच्या गणपतीला बी यायलाच नाही, लक्षात ठेव तू.
पार भैया पार्सल देशील? अरे यार दीड दिवस होता तुमचा, दीड दीड दिवसात मी कुठे कुठे जाऊ तूच सांग.
हो ठीक आहे, असू दे रे, ते बी बरोबर आहे. चला असू द्या. आणि आता आम्ही सोबतच जाऊया आतमध्ये, नाही का?
मी मी काय बोलतो, पार्सल देतात का बघ मग.
ए पार्सल मिलेगा?
पण मी नाही नेणार हो तो, कोणाला तरी देईन.
का अक्षुला लागतं बाई डोसा ना पाणीपुरी खायला.
मग ति- तिला पाठव झेप्टोने.
नाही आली ती, बाहेर गेली.
ती कुठे?
ती येत तुला आणि ती कटालत गर्दी पार्दी बघली काय.
काय अक्षुताई,
तिला दोन तीन वेळा बोललो तिला की ती नाही आली, बोलते नको मग जाऊ दे.
मॅकदानी मला बनवलेला उल्लू. मला बोलतो मी येणार नाही आणि येतोय.
अरे पण आलो आणि आल्या आल्यानंतर तुला एवढी चप्पल दाखवली, ती दाखवलं का? चप्पल डेंजर ना चप्पल इथं दाखव, हे बघ, चप्पली दाखव.
ई चपला चपला चपला, सेल सेल.
म्हणून येताना एकतर तुमची गाडी फोर व्हीलर असेल ना तर तुम्ही गाडीमध्ये काढा किंवा घरातून निघतानाच तुम्ही चप्पल घालूनच येऊ नका, कारण की ते सात आठ गणपती आहेत ना, सर्व इकडे बाप्पांचे दर्शन करण्यासाठी चप्पल घालत नाही लागत.
सगळ्यात भारी गोष्ट, आपण चानस मध्ये पुरं आलोय हे सगळ्यांना मागे टाकून.
हा, विषय काय, विषय काय, विषय काय,
आम्ही कसं ब्लॉगर थोडीशी चालतंय सेटिंग.
चलताय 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 थोडा थोडा.
तर फायनली चिंचपोकलीच्या चिंतामणीचा व्ही I P दर्शन भेटलेलं आहे मॅक दादा मुले. त्याचा कोणतरी फ्रेंड होता, त्याच्या ओळखीने आम्ही डायरेक्ट बाप्पाच्या जवळ लाईन वाटून.
अरे माझा चिंतामणी.
काम पच्चीस केलं ना तुम्ही भाऊ.
हा चलो चलो चलो,
काय काय अंतरा काय बोलतोय पच्चीस. तर चला बाप्पाचं दर्शन झालं, आता दुसरीकडे जाऊया. आणि यांना सोडलंच नाही वाटतं दादानी.
झालाय दर्शन आणि खूप दमलोय आम्ही, खूप म्हणजे ना खूप दमलोय. तुम्हाला ना पेशन्स पाहिजेत. जर लालबागचे राजा किंवा इतर जेवढे पण परेलचा राजा किंवा जे पण गणपती करायचे असतील ना तर, आणि नेक्स्ट वर्षी येशील ना तर सर्वात पहिला खेतवाडीला जावा. तुम्ही लोकांना गणपती बाप्पा बघायचा असेल ना तर खेतवाडीला जायचा.
तो राहिला,
तिथे टोटल बावीस मूर्त्या आहेत आणि चौदा ते सोळा मूर्त्या लाईनीत आहेत. टोटल खेतवाडीमध्ये बावीस मूर्ती आहेत, गिरगावचा महाराजा पकडून.
तू जाऊन आला, माझा राहिला.
खूप सुंदर सुंदर मूर्त्या बघायला भेटतात आणि दरवर्षी वेगवेगळ्या, आणि ते पण वीस फूट, बावीस फूट, पस्तीस फूट असा, समजला.
आई काय बोलतो भाई, का आपला भाऊ भेटलाय, काय बोलतो, कुठे गेलता?
संकेत म्हात्रे कुठे चाललंय? आता घर आहे इथं.
अरे म्हणजे घरून इकडे कुठे चाललास रे असं?
चिंतामणी चाललं, मित्र आलेत रे, दर्शन देऊन येतोय.
आम्ही दर्शनच करायला आलतो, दर्शन वगैरे झाले, आता पनवेलला निघतोय.
हो तुम्ही चालले ना तिथंच, तिकडचाच गणपतीचा आयडी घातलाय मी.
अच्छा
चाललंय का तुम्ही?
हा तिथंच चाललंय.
इकडेच चाललोय,
मग चालू आहे तिथं भजन चालू आहे, भजन.
जा ना, ना सोडजा तिथं तिथपर्यंत.
गर्दी नाही आहे, नाही
नाही का
ठीक आहे.
गर्दी, सोडले सगळा, भजन चालू आहे.
तर भेटूया परत. आणि माझा राहिलाय, नेक्स्ट टाइम करू काय नाही, अजून एक राहिलाय तो दाखवतो तुम्हाला.
नक्कीच. आणि सावकाश पोच घरी पोचल्यावरती.
हो आणि तुम्ही फोन केला.
आणि क्रिंज कंटेंट चालू करायचं आहे. मी आणि अक्षुला रील आम्ही एक दिवसा पाठवलेत, कॉमेडी आणि फनी रील चालू करायचे आहेत.
हा
ते बेस्ट फ्रेंडवाल्या, मैत्रिणीवाल्या, एकदम कॉमेडी. ते लिपसिंगला तर काय इज्जत नाही राहिली आता, तसं काहीतरी कॉमेडी वगैरे करावं लागेल ना. हे ते आहे विषय भाई, आणि तेच व्हायरल होतात ते. आणि आम्ही थोडंसं करणार आहे, कॉन्सन्ट्रेट करणार आहे.
आणि लिटरली आपल्याकडे टॅलेंट असून आपण म्हणजे असा नाही का कोण पुढे मागे गेलो, पण आम्ही म्हणजे मी आम्ही एडे आहेत का आमच्याकडे टॅलेंट असून आम्ही दाखवत नाही लोकांना, आणि ज्यांच्याकडे आहे ते दाखवतात, ज्यांच्याकडे नाही ते प्रयत्न करतात. तर आम्ही तरी प्रयत्न करायला पाहिजे त्या गोष्टीला. चलो बाय, चलो बाय.
आणि बरा झाला दादांनी फोन केला आणि दर्शन भाई दादा मुलं झाला तो काय बाप्पांमुळेच होतो.
बोल. हे सर्व बाप्पांमुळे, आपलं असं काहीच नाहीये, बाप्पांमुळे.
थोडे अजून एन्जॉयमेंट करायची होती, पण आता तुम्ही बघू शकता दिवस झालाय, पहाट झाले आणि आम्हाला पनवेलला जायचं आहे ट्रेन पकडून.
पहाट पहाट नाही, आणि आम्हाला दिव्याला निघायचं आहे.
ट्रेन अजून लांब आहे आणि दादाने आणले गाडी. तर काय
पण गाडी आणि तरी मला चालवत जायचा, तुम्ही तर झोपशाल.
दादाचा विषयच हार्ड आहे आपला काय.
मला काय नाही, मला झोप आली की मी गाडी साईडला लावतो बाई, पण पहिला झोपून घेतो.
तर आम्ही निघतो,
नाही काय, चल चलो बाय, आराम, बाय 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 बाय.
भेटूया. चल चल ग, यो उदास
चला बाय, चलो झोपे नाही,
ही तुझ्या बरोबर आले ना, कोणच्या बरोबर आले?
बाय बाय,
चला बाय,
चलो बाय, चलो bye bye, चल चल आरामात एकदम, चला सावकाश.
thank you thank you परत एकदा धन्यवाद.
तर शेवटचा दर्शन काला चौकीचा महागणपती. बघू शकता तुम्ही डेकोरेशन किती छान केलं इकडं पण, आणि मूर्ती किती मोठी आहे. तर आता आम्ही निघालोय, जाम दमलोय आणि बघू शकता झोपलेत सगळे. तर आता निघतो घरी.
सो गाईज आलेलो आहे फायनली घरी आणि जाम झोपेत होतो, आता पण झोपेत आहे, जाम जाम दमलो. पण तिथं गेल्यावर जरा माहोल वेगळा होता, मज्जा वेगळी होती. तर कसा वाटला आपला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे रश तर होता, कारण की आम्ही खूप दिवसात म्हणजे दिवस आम्ही चुकीचा निवडला. तर ठीक आहे, गर्दी होती पण झाला दर्शन मस्तपैकी झाले सगळे. आणि लालबागच्या राजाला तर एक्क्याण्णव वर्ष झालेत त्यांचा, म्हणजे एवढं वर्ष झाला मंडळ चालू आहे आणि चांगलं चालू आहे सगळं, ते मॅनेजमेंट करतात आणि खूप सारे दर्शन आम्ही केले. तर राहिलेत ते नेक्स्ट वर्षी जाऊ आपण, काय विषय नाही. आणि कसा वाटला आपला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये लवकरच.